आजच्या व्हिडिओमध्ये आपण ukadpendi बनवणार आहोत. ही एक विदर्भातील प्रसिद्ध रेसिपी आहे. नाश्ता म्हणून ही ukadpendi बनवल्या जाते. तर त्यासाठी मी इथे गव्हाचा पीठ घेतलेली आहे 1 ग्लास. त्याचबरोबर मी इथे 2 कांदे बारीक कापून घेतलेली आहे, 6 ते 7 मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे, त्याचबरोबर थोडं कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे, जिरा मोहरी आमचूर पावडर घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडं कढीपत्ता घेतलेली आहे. आणि आता आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. तर मी इथे 1 ग्लास गव्हाचं पीठ घेतलेली आहे, तर 2 ग्लास पाणी उकळायला ठेवत आहे. एक साईडला पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि एका साईडला तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण जिरा मोहरी टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. यांना छान असं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर आता या कांद्यांना छान असं परतून घेऊया आणि त्याचबरोबर आपण इथे मिरच्या पण टाकून घेऊया. या कांदे मिरच्यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. कांदे मिरची छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये लाल मिर्च पावडर टाकूया. तर मी इथे अर्धा चमचपेक्षा थोडा कमीच लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमच मीठ आणि थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे आमचूर पावडर पण टाकून घ्यायचं आहे आणि या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे हा गव्हाचा पीठ टाकून घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं या मसाल्यांमध्ये हा गव्हाचा पीठ मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडासा हिंग टाकायचा आहे, थोडासाच टाकायचा आहे, चिमूटभर हिंग. आणि आता या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि या पिठाला छान भाजून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनिटं भाजून घ्यायचं आहे स्लो गॅसवरती. काही वेळानंतर बघू शकता पीठ छान असं भाजून घेतलेलं आहे आणि इकडे पाणी पण गरम झालेलं आहे. आता आपल्याला हा पाणी इथे टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत जायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. बघू शकता या प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करत जायचं आहे. गॅस फुल करायची आहे, एका वेळीच जास्त पाणी टाकायचे नाही आहे. तर बघू शकता आता याच प्रकारे आपण थोडा थोडा पाणी टाकून हे छान असं मिक्स करत जाऊया.
आणखीन आता आपण थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया. याच प्रकारे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत जायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. तर आता आपण याच प्रकारे हा सर्व पाणी इथे थोडं थोडं करून टाकून असं मिक्स करून घेऊया. सर्व पाणी थोडं थोडं टाकून मिक्स करून झाल्यानंतर गॅस स्लो करायची आहे आणि झाकून ठेवायचं आहे 5 मिनटं. 5 मिनिटानंतर बघू शकता ही ukadpendi छान अशी शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर छान असं जास्त प्रमाणात घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला आता गॅस बंद करून घ्यायची आहे, कारण ukadpendi ही शिजलेली आहे. आता आपण ही ukadpendi एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता किती झणझणीत लूक आलेला आहे या उकडपेंडीला. खूपच चविष्ट लागते. नाश्ता म्हणून तुम्ही झटपट बनवू शकता. खूपच लवकर बनते, एकदम जास्त वेळ लागत नाही. आणि बघू शकता जे साहित्य लागतात ते सर्व आपल्या घरी अवेलेबलच असतात. खूपच चविष्ट लागते ही ukadpendi आणि शरीरासाठी पण खूप पोष्टिक आहे. तर एकदा तरी या पद्धतीने ukadpendi नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.